न्यायालयाच्या आदेशाचा भंग करून ध्वनी प्रदूषण केल्याप्रकरणी इचलकरंजीतील 142 गणेशोत्सव मंडळं आणि 24 नवरात्रोत्सव मंडळांची नोंद संबंधित पोलीस ठाण्यांकडून मिळाली आहे. त्यानुसार संबंधित मंडळांना नोटिसा बजावणार असून त्यांच्या खुलाशानंतर न्यायालयात खटले दाखल करणार असल्याचं उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितलं. इचलकरंजीत गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणुकीतही मोठ्या प्रमाणात डॉल्बीचा दणदणाट झाला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग करून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या मंडळांच्या ध्वनी प्रक्षेपक यंत्रणेचा अहवाल पोलीस प्रशासनानं तयार केला होता. त्यापैकी शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील 68, गावभाग हद्दीतील 42 तर शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील 32 अशा एकूण 142 सार्वजनिक मंडळांनी ध्वनी प्रदूषण कायद्याचा भंग केल्याचं निष्पन्न झालंय. नवरात्रोत्सवातही देवीच्या आगमन मिरवणुकीत डॉल्बीचा दणदणाट झाला. पोलीस प्रशासनानं अशा ध्वनी प्रदूषण करणाऱ्या मंडळांचा अहवाल तयार केला आहे. यामध्ये गावभाग पोलीस ठाणे हद्दीतील 12 तर शिवाजीनगर आणि शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील प्रत्येकी 6 अशा एकूण 24 मंडळांनी ध्वनी प्रदूषण कायद्याचा भंग केल्याचं स्पष्ट झालंय. हे सर्व प्रस्ताव संबंधित पोलीस ठाण्याकडून उपअधीक्षक कार्यालयाकडे दाखल झाले आहेत. या संबंधित मंडळांना 60 दिवसांच्या नोटिसा बजावणार असून त्यावरील खुलाशानंतर न्यायालयात खटले दाखल करणार असल्याचं उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी सांगितलं.